सेमी सुटला आणि लढत चालू झाली.
दहा गाड्या पदात दहा गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चाललेला. कोण होतोय पेडगावकरांच्या मैदानातील पहिला गुलालाचा मानकरी? लढत चालू, दोघात लढत. कोण मारतोय बाजी? पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, चिमणी आणि भुंगाची गाडी आणि विठ्ठल नानाचं निर्विवाद वर्चस्व. नुसत्या बैला पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चालक लागतो. असा आता चालक ड्रायव्हरची कामगिरी पाहायला मिळाली विठ्ठल ड्रायव्हर.
सेमी फायनल एकचा निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बाबूसाहेब भाडे वाघोली कळंबी, स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील कोचगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि चिमण्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर बोधकरांनी.
सुंदर
यांचा घरचा साज ओम आणि शंभू. सावती आई जानुबाई नारायण विठ्ठल काजळे, ओंकार साहेब पोले, रवी सेठ शिरगावकर, महामुळशी यांचा गजा आणि शिवाय. तास क्रमांक सात वरती खंडोबा कार्तिके अजय जाधव कलेढोण बुध यांचा तेजा आणि शरद रामभाऊ कडबागे यांचा दिवाण्या. आठ वरती पहलवान शुभमभाऊ सातकर, मनोजी सूरज सातकर मैदान. आणि या मैदानाचा सेमी फायनल तीन पद आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो तिसरा फायनलचा मानकरी? लढत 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 झाली.
परत एकदा खाली गेला आणि परत लगेच छकड्यापासून वर आला. गावले तिघ चौघ पाच दहा पंधरा वीस गावले बघा. करा गोळा.
सेमी फायनल तीन चा निकाल. अँब्युलन्स वाले मारा स्टार्टर, स्टार्टर मारा. सेमी फायनल तीन चा निकाल आहे. तीन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध यांचा तेजा आणि शरद रामभाऊ कडबागे यांचा दिवाण्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी आणि दहा गाड्यामध्ये चौथा फायनलचा मानकरी होणार कोण? सुंदर अशी लढत आहे. ज्या लढतीमध्ये दोन आदत टक्कर देत आहेत आणि कालची नवीन खरेदी फायनल साठी पात्र.
लढत नाही. पलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय, घरचा साथ पळतोय. परवाची नवीन खरेदी, विक्रमी खरेदी आज फायनलला पात्र, तेही पेडगावकरांच्या जनतेच्या मनातील हिंद केसरीच्या मैदानामध्ये.
सेमी फायनल चार चा निकाल.
ए चाचा,
सेमी फायनल चार मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे क्रमांक सात वरून धावलेली गाडी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि एकनाथ दादा कंदूर यांचा राजा या गाडीचा निकाल झाला. कंदूर एकनाथ दादा पाटील कंदूर आणि सौभाग्यवती उर्मिलाताई पाटील यांचा राजा.
गाड्या जुडल्या, गाड्या जुडल्या. आजच्या मैदानातला सेमी फायनल.
चार बोलतोय, पाच पळतोय.
पाच पळतोय आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण होतोय?
पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र. अलीकडे हरण्या आणि रायफल, पलीकडे नंद्या आणि सोन्या लढत झाली.
काटा किर्राशी लढत झाली. कोणी घेतला शेवटच्या क्षणाला निकाल? निकाल कॅमेऱ्यात कैद झाला.
या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर यांच्याकडून ऑलराऊंडर आप्पाडावर यांना या ठिकाणी एक हजारचा इनाम ऑनलाईन आहे आणि समाधान करताना पाचशे मनपूर्वक धन्यवाद. आणि आताच्या सेमीचा निकाल
सेमी फायनल पाचचा निकाल हा पेंडिंग आहे. हा बी निकाल शेवट दिला जाणार आहे. दोन गाड्यामध्ये सुंदर लढत झाली. अलीकडे डोरलीकरांचा हरण्या आणि त्याच्या पलीकडं आणि वाईकरांचा नंद्या, दोघा.
मैदानातला सेमी सहा होतोय आणि सहाव्या सेमी मध्ये पावसाळ्यात धुळा उडतोय. कोण होतोय सहाव्या सेमीचा विजेता? सुंदर अशी लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हरांचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा आकाश म्हणाला. कोण येतोय शेवटच्या क्षणाला निकाल? अतिशय सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. बैलांच्या बरोबर ड्रायव्हरांचा आणि ड्रायव्हरांच्या बरोबर बैलांचा कस बनावा लागला.
सेमी फायनल सहाचा निकाल. सहा मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्मजना काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखड्या आणि साईनाथ रघुनाथ भवार यांचा चित्रिया ही गाडी फायनलला पात्र.
वळा सेमी फायनल या मैदानातला सात वळा हिंद केसरी पेडगावकरांचं जनतेच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरीचं मैदान. सेमी सात पळतोय, सात मध्ये पुढे गाडी आणि मागा धुळा उडतोय. धुळ्यात कोण होतोय फायनलला पात्र? अटी तटीची लढत चालू आहे. पड्याल बुलेट पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आली. बैला बरोबर ड्रायव्हरांचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. आड्याला शंभू आणि पड्याल बुलेट मध्ये सुंदर अशी डोळ्याचा पार फेडणारी लढत झाली.
निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल. ज्या बैलाला या ठिकाणी संघर्ष योद्धा म्हणून संबोधलं जातं यानं या ठिकाणी पुन्हा एकदा सिद्ध केलं. मालकाचं कष्ट पुन्हा एकदा फळ आलं. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र आली. तास क्रमांक नऊ वरून मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट आणि संतोष हरिदास सावंत शिवम डेअरी फार्म दहीगाव यांचा पाखड्या.
आणि पात्र सुंदर अशी लढत चालू आहे. आर्यार त्रिशूळ रुद्रा लढत चालू आहे बघा. पड्याल सर्जा सर्जाचा साज पळतो त्याच्या पड्याल तिकडं परसू आर्यार इकडं प्रणव. लढत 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 झाली.
अलीकडे होते राजगडकर आणि पलीकडे होते गड क्रमांक सेमी आठचा निकाल. आठ मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जय बाळू मामा प्रसन्न. चारच आहे का? चारच आहे का? चारच आहे.
घ्या बाबू नऊ लावून घ्या, बाबू नऊ लावून घ्या, लगेच चला.
थांबवलंय त्यांनी, थांबलं पाहिजे. अँब्युलन्स वाले
नव्या गुलाचा मानकरी नसीब नसीब की बात आहे. बैल पळून चालणार नाही, ड्रायव्हर सुद्धा चालाक आणि तोला मोलाचा पाहिजे. पड्याल सर्जा, अड्याल पिस्टन आहे. इकडं अतिशय सुंदर फुटबॉल सारखा उडवला, फुटबॉल सारखा.
पुढे बघा.
परत मैदानाला यायची इच्छा सुद्धा होणार नाही.
अँब्युलन्स अँब्युलन्स
अँब्युलन्स वाले स्टार्टर मारा, अँब्युलन्स वाले स्टार्टर मारायचं. अँब्युलन्स आपल्या आत येऊ द्या.
सेमी फायनल नऊचा निकाल, नऊचा निकाल. नऊ मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून आलेली आणि फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न आदित्य जगताप कारुंडे तामखडा, आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान. दहा मध्ये गाड्या पळतात अकरा आणि विना पावसाचा मागं उठतोय धुरळा.
सुंदर अशा अकरा गाड्या,
कोण होत आहे शेवटच्या सेमी मध्ये फायनल साठी पात्र?
सुंदर अशा गाड्या पळतात. कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणाला कुणी डबल टॅप टाकला.
आड्याल होता उमे ड्रायव्हर जालन्याचा, पड्याल होता आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा. शेवटच्या क्षणाला बाजी खुणी मारली.
गेला थर्ड अंपायर कडे निकाल. घ्या सगळे पेंडिंग निकाल घ्या, सगळे पेंडिंग निकाल बघा आणि निकाल द्या.
तो पण निकाल पेंडिंग निकाल आहे.
हा गड्या या ठिकाणी एक सापड
फेरा सुटला. कोण होतोय जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी मैदान आणि
दोन हजार पंचवीस प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण होणार? लढत चालू, डोळ्याचं पारणं पेरणारी लढत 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 झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
काही पण घडू शकत. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एकाच शब्दावर विश्वास ठेवायचा, त्याचं नाव आहे अनिश्चितता.
आजच्या या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षीस दिली जात असताना एकावन्न हजार रुपयाचा धनादेश.